आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. हॉटेल राजेशाही व्हेज नॉनव्हेज या नूतन हॉटेलचा उद्घाटन समारंभ माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. खडकेवाके येथील रवींद्र यादव गेल्या अकरा वर्षापासून या हॉटेल व्यवसायात आहेत. त्यांचा प्रदीर्घ अनुभवातून या नवीन हॉटेल राजेशाही टुरिस्ट पॉईंट सुरू केलाय. यामध्ये व्हेज, नॉनव्हेज तसेच स्पेशल थाळी, फॅमिली रेस्टॉरंटचं नियोजन केलंय. आपल्या चवीनं अनेक ग्राहकांच्या मनावरती राज्य निर्माण करणारे हॉटेल राजेशाही आता नवीन जागेत नवीन दिमाखात सुरू झालाय. राहता शिर्डी पंचक्रोशीतील अनेक ग्राहक हॉटेल राजेशाहीवर प्रेम करणारे नागरिक, ग्राहक, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी सौ शालिनीताई विखे पाटील म्हणाल्या, यादव हे गेल्या अकरा वर्षांची अनुभवाची शिदोरी घेऊन साईबाबांच्या पावनभूमीत काम करण्याची संधी त्यांना मिळाली. हे संधी साईबाबांच्या आशीर्वादाने मिळाली असून हॉटेल राजेशाही व्हेज व नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्यवसाय त्यांनी सुरू केले. यादव यांनी ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. आज ते विश्वासाला पात्र ठरले. हॉटेल चालवत असताना स्वच्छता व केटरर्स अतिशय महत्त्वाचा भाग असतो. यादव व दरेकर यांना व्यवसायात निश्चित यश मिळेल अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. तसेच यावेळी माजी सरपंच सचिन मुरादे, प्राचार्य सर्जेराव मते सर यांनी यादव व दरेकर बंधूंना हॉटेल व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी रवींद्र यादव, मंगेश दरेकर, माजी सरपंच सचिन मुरादे, डॉक्टर गुंजाळ सर, सर्जेराव मते, अण्णा वाणी, भीमराज शेळके, ज्ञानदेव चौधरी, निर्मळ सर, शालिराम वाणी, गणेश वाणी, कचरू चौधरी, डॉक्टर विलास वाणी, अहिल्याजी शेळके, भीमराज चौधरी, बाळासाहेब निर्मळ, सूर्यभान शेळके, प्रवीण शेळके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. गणेश उत्सवाच्या काळामध्ये राजेश हॉटेल राजेशाही याचं नुकतंच आपण आता उद्घाटन केलेलं आहे. खरं वास्तविक पाहता जो काही अभ्यास माननीय यादव साहेबांनी केलेला आहे आणि हे अनुभवाची शिदोरी घेऊन वर्षानुवर्ष साई शिर्डीच्या म्हणजे पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये त्यांना जे काही काम करण्याची संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्यामुळं साईबाबाच्या आशीर्वादामुळे मुळे निश्चितच त्यांनी नवीन याच्यामध्ये पदार्पण केलेलं आहे. हॉटेल राजेशाही हे व्हेज नॉन व्हेज या पद्धतीच त्यांनी दोन्ही हॉटेल इथं त्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्यांनी लोकांचे अनुभव, जे काही लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे निश्चितच या विश्वासाला ते पात्र ठरलेले आहे. प्रत्येक जण अन्नदाता सुखी भव म्हणून हा आशीर्वाद त्यांना मिळेल याच्यामध्ये मनामध्ये ते मात्र शंका नाही. कारण हॉटेल चालवत असताना स्वच्छता महत्त्वाची असते. तसंच जे केटरिंगचं असतं, केटरिंग असतात, आपले भांडे बिंडे असतात, ते कसे स्वच्छ असतात याचाही त्यांना अनुभव असल्यामुळे निश्चितच त्यांना याच्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. विखे पाटील परिवारातर्फे, आपले शिर्डी मतदारसंघातर्फे मी निश्चितच त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि काही दिवसांनी स्वतःच्या हक्काची जागा ते निश्चितच उपलब्ध करतील अशी साईचरणी प्रार्थना करते.
राजेशाही या व्हेज आणि नॉन व्हेज ब्रँड असणाऱ्या हॉटेलचं नुकतंच आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौभाग्यवती शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. सध्या शिर्डीमुळे आणि परिसरातल्या खवय्यांची सोय व्हावी, त्यांना योग्य असं चवदार जेवण मिळावं, तेही दर्जेदार जेवण मिळावं, यासाठी ही यादव परिवाराने सर्वची ही सोय व्हावी म्हणून हे हॉटेल सुरू केलेलं आहे. त्यांना या क्षेत्रात, कारण त्यांनी यापूर्वी याच नावाने हॉटेल चालवलेलं आहे, त्यामुळे या क्षेत्रातला त्यांचा दांडगा असा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा उपयोग करून ते सर्वांची जी चव आहे त्या चवीचं जेवण उत्कृष्ट असं दर्जा ठेवून सगळ्यांना देतील आणि थोड्या दिवसात हे हॉटेल नावलौकिक पावेल अशी आपणा सर्वांच्या वतीनं मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि मराठी माणसाने व्यवसायामध्ये उतरून स्वतः व्यवसाय त्या शोधून तो वाढवणं ही आज काळाची गरज झालेली आहे, कारण सगळीकडे नोकऱ्या मिळत नाही आहेत, नोकऱ्यांची टंचाई आहे. अशा काळात स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभं राहणं ही आज काळाची गरज आहे आणि काळाची गरज ओळखून या यादव परिवाराने हे केलेलं आहे. कारण यादव परिवार आता असा दुष्काळी आणि ग्रामीण भागातला समाज आहे, पण त्यांनी खऱ्या अर्थाने या व्यवसायात उतरून स्वतःची प्रगती साधण्याचं ठरवलेलं आहे. मला असं वाटतं सर्व ग्राहक त्यांना योग्य ती साथ देतील आणि थोड्या दिवसात त्यांचा उत्कर्ष झालेला आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.
आज आमचे मित्र रवींद्र यादव यांचे राजेशाही हॉटेलचे उद्घाटन आपल्या जिल्ह्याच्या म- जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा नामदार सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते त्या ठिकाणी संपन्न झालेले आहे. मी रवी भाऊंनी जो व्यवसाय आहे, हॉटेल व्यवसाय, हा पूर्वीपासून त्यांचा ज्ञात आहे आणि पूर्वी त्यांनी हे काम केलेलं आहे आणि जे येणारे गिऱ्हाईक आहे, जे खवय्ये आहे, त्यांच्यासाठी नक्कीच या ठिकाणी जेवणाचा स्वाद आज चांगलाच भेटणार आहे आणि कारण त्यांच्या हाताला पण चव चांगली आहे. मी त्यांच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो.
मी रवींद्र ज्ञानेश्वर यादव. मी जवळजवळ दोन हजार सोळापासून या हॉटेल व्यवसायात आहे. नॉन व्हेज व्हेजचं मी हॉटेल चालवतो, हॉटेल राजेशाही नावाने. मग एक स्वतःचं नवीन हॉटेल चालू केलं आणि मला असं एक अ, सर्वांचं असं म्हणजे सगळ्यांचे फोन वगैरे, कारण एक टेस्ट चेंज झालेली नाही, काही नाही, आहे तीच टेस्ट ठेवायची. त्याच्यामुळे एक असं चांगलं एक अप्रतिम असं टुरिस्ट पॉईंट असं राजेशाही फॅमिली रेस्टॉरंट मी चालू केलं आहे. आणि अनुभवाची शिदोरी घेऊनच आणि एक अ, सगळं असं तुमच्या सर्वांचं एक प्रेम, माझ्यावरील प्रेम हे त्याच्यामुळं मग मी देण्याचा चांगलंच चांगलं देण्याचा प्रयत्न करील. आणि आपल्या हॉटेलचा पत्ता हॉटेल राजेशाही, साई समर्थनगर शेजारी, आपलं याच्या ह्या हॉटेल समोर, राधिका हॉटेल समोर आपले हॉटेल आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.